नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर विद्यापीठ परिसरामध्ये बेकायदेशीरपणे बांधलेल्या त्या स्पीड ब्रेकरमुळे मोठा अपघात झाल्याचं समोर आलं. नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर शासनाची फसवणूक करीत नगर मनमाड हायवेला निर्जन ठिकाणी कुठल्याही परवानगी नसताना बेकायदेशीरपणे एका प्रायव्हेट असलेल्या शाळेच्या नावाखाली हायवेला स्पीड ब्रेकर बांधल्याचं समोर आलं. मागील काळात या निर्जन ठिकाणी बलात्कार व खून, दरोडेखोरांच्या लुटणाऱ्या टोळ्यांची हेच ठिकाणं असताना रात्रीच्या वेळी या सुनसान जागेवर कोणीही नसताना या रोडवर स्पीड ब्रेकर असल्याकारणाने चोरांना व दरोडेखोरांना ट्रक अडवायला अगदी सहज सोप्या पद्धतीने या स्पीड ब्रेकर झाल्यामुळे सोपं जात असल्याचं समजतं. अशीच घटना दिनांक 3 जून 2025 रोजी पहाटेच्या वेळी सुनसान अंधारामध्ये एक स्विफ्ट कारमध्ये असलेले कुटुंब या रोडने जात असताना त्यांना समोर ते स्पीड ब्रेकर न दिसल्यामुळे त्यांनी जागेवर ब्रेक मारल्यामुळे मागून येणाऱ्या ट्रकने त्या स्विफ्ट कारला वाचवण्याच्या नादात पडीक असलेल्या शेतामध्ये दोन पलट्या खाऊन पलटी झाल्याचं समोर आलं. यामध्ये ट्रक ड्रायव्हर जखमी होऊन खूप मोठं नुकसान झाल्याचं समोर आलं. तर या स्पीड ब्रेकरमुळे बरेचसे अपघात होण्याचं प्रमाण वाढलं. तरी ज्या कुणी या स्पीड ब्रेकर बसवण्याची परवानगी दिली आहे अशांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व ते स्पीड ब्रेकर तातडीने हटवावं अशी जनतेमधून व काही ड्रायव्हरांचं म्हणणं आहे.